असं गावामध्ये आपले गेले 3 वर्ष असं प्रीमियर लीग आपण क्रिकेटचा एक महोत्सव भरवतोय.
बरोबर, हा.
त्याबद्दल तुमचं थोडक्यात जरा मत व्यक्त करा.
नाही, असं प्रीमियर लीग हे आपल्या असदच्या युवकांसाठी एक चांगली पर्वणीच आहे, कारण आपल्या गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे खेळ आहेत, पण आपल्या गावाला अशा कुठल्या स्पर्धा होत नव्हत्या, जेणेकरून ते असं प्रीमियर लीग तुम्ही भरवलं, ते एक सगळ्यात मोठी संधी आपल्या तरुण पोरांना, युवकांना ह्या संस्थेत मिळत्या. आणि असं प्रीमियर लीग गेल्या जवळजवळ आता चौथं पर्व चालू आहे, बरोबर?
हो.
तीन पर्व अतिशय उस्ताद खेळ मिळत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने निरपक्षता आणि काय म्हणते प्रामाणिकपणे तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही ते एक आयोजन करून, त्याचं एक नियोजन करून पद्धतशीरपणे तुम्ही ते अंमलात आणले. कुठल्याही तंटा नाही, वाद नाही, काही नाही. अतिशय उत्कृष्ट माझ्या तर म्हणण्याप्रमाणे मी सांगतो मला अतिशय उत्कृष्टपणे तुम्ही ते राबवलेलं आहे. आणि हे चौथं पर्व आहे, त्यात तुम्ही थोडा चेंजेस केलेत. आता तुम्ही बोली पद्धतीने तुम्ही काहीतरी खेळाडू लिलाव पद्धतीने तुम्ही खेळाडूंचे हे करायला लागला. हे चांगले जे खेळाडू आहेत, त्यात तुम्हाला त्यांना चांगल्या प्रकारे बोलू लागेल, म्हणजे एक प्रकारचं चांगले खेळाडू टीम मध्ये येतील, टीम सगळ्या बॅलन्स होतील, जेणेकरून पुन्हा पार्सलिटी किंवा असं काही होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
एक अतिशय चांगला आपल्या गावासाठी एक उपक्रम आहे हा. माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला.
असं गावामध्ये आपले गेले 3 वर्ष असं प्रीमियर लीग आपण क्रिकेटचा एक महोत्सव भरवतोय.
बरोबर, हा.
त्याबद्दल तुमचं थोडक्यात जरा मत व्यक्त करा.
नाही, असं प्रीमियर लीग हे आपल्या असदच्या युवकांसाठी एक चांगली पर्वणीच आहे, कारण आपल्या गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे खेळ आहेत, पण आपल्या गावाला अशा कुठल्या स्पर्धा होत नव्हत्या, जेणेकरून ते असं प्रीमियर लीग तुम्ही भरवलं, ते एक सगळ्यात मोठी संधी आपल्या तरुण पोरांना, युवकांना ह्या संस्थेत मिळत्या. आणि असं प्रीमियर लीग गेल्या जवळजवळ आता चौथं पर्व चालू आहे, बरोबर?
हो.
तीन पर्व अतिशय उस्ताद खेळ मिळत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने निरपक्षता आणि काय म्हणते प्रामाणिकपणे तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही ते एक आयोजन करून, त्याचं एक नियोजन करून पद्धतशीरपणे तुम्ही ते अंमलात आणले. कुठल्याही तंटा नाही, वाद नाही, काही नाही. अतिशय उत्कृष्ट माझ्या तर म्हणण्याप्रमाणे मी सांगतो मला अतिशय उत्कृष्टपणे तुम्ही ते राबवलेलं आहे. आणि हे चौथं पर्व आहे, त्यात तुम्ही थोडा चेंजेस केलेत. आता तुम्ही बोली पद्धतीने तुम्ही काहीतरी खेळाडू लिलाव पद्धतीने तुम्ही खेळाडूंचे हे करायला लागला. हे चांगले जे खेळाडू आहेत, त्यात तुम्हाला त्यांना चांगल्या प्रकारे बोलू लागेल, म्हणजे एक प्रकारचं चांगले खेळाडू टीम मध्ये येतील, टीम सगळ्या बॅलन्स होतील, जेणेकरून पुन्हा पार्सलिटी किंवा असं काही होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
एक अतिशय चांगला आपल्या गावासाठी एक उपक्रम आहे हा. माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला.